नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्या इलेक्शन पिरियड असल्यामुळे सध्या कापसाचे बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेली 284 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी आवक आलेली 68 क्विंटल, जास्तीत दर 7025 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली 140 क्विंटल, कमीचा दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती शिवापूर या ठिकाणी आवक आलेली 350 क्विंटल, कमीचा दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7110 रुपये क्विंटल जात आहे लांबस्टेप.